यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा माझं गाव माझा जिल्हामधून. कोकण विदर्भात अतिवृष्टीचा इशारा. पुणे, सातारा आणि घाटमाथ्यावर देखील पावसाचा जोर वाढेल. महाराष्ट्रासह उत्तरेकडील राज्यांना अलर्ट जारी, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. भाज्या कडाडल्या, लसणीची फोडणी देखील तीनशे रुपयांनी महागली. वाटाणा दोनशे चाळीस रुपयांवर तर गवार, फरसबी दोनशे रुपये किलो. अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं झोडपल्यानं पीक कमी आणि मागणी वाढल्यामुळे भाजीपाल्यांचे भाव वाढलेले आहेत. खरीप पीक विमा भरण्यासाठी यंदा एकतीस जुलैपर्यंत मुदत, मात्र एक रुपयात विमा योजना नसल्यानं आता ॲग्रीस्टॅक नोंदणी बंधनकारक असल्यानं आतापर्यंत केवळ दहा लाख अर्ज. parshuram ghat तील संरक्षक भिंत वाचवण्यासाठी प्लास्टिकच्या ताडपत्रीचा आधार. वारंवार ताडपत्रीचा उपाय फोल ठरून देखील parshuram ghat पुन्हा ताडपत्री पसरल्यामुळे स्थानिकांसह वाहन चालकांमध्ये नाराजी. साताऱ्याच्या कराडमधील कोयना नदीपात्रात भल्या मोठ्या मगरीचं दर्शन. नागरिकांना सतर्क राहण्याचं प्रशासनाकडून आवाहन, तर पुराच्या पाण्यातूनच मगर आल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. नाशिकच्या आदिवासी विकास भवनाबाहेर रोजंदारी कर्मचाऱ्यांचं पाचव्या दिवशीही बिऱ्हाड धरणे आंदोलन सुरूच. बाह्य स्रोताद्वारे पदभरती करा, अन्यथा आंदोलन तीव्र करू, आंदोलनकर्त्यांचा सरकारला इशारा. तुळजाभवानी मंदिराच्या वेळेत बदल केल्यानंतर पहिल्याच दिवशी भाविकांची गैरसोय. भाविकांना दर्शन रांगेत तासनतास ताटकळत उभं राहावं लागतंय. यामुळे मंदिर प्रशासनानं योग्य नियोजन करावं, भाविकांची मागणी. लातूरच्या सुमठाणा गावात घरगुती शेताच्या वादातून बहात्तर वर्षीय वृद्ध महिलेला मारहाण. सुनेकडून वृद्ध महिलेला केस ओढत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. स्मशानभूमीत जादू टोण्याचा प्रयत्न करताना काही इसमांना रंगेहात पकडलं. पैशांचा पाऊस पडावा यासाठी सुरू होती अघोरी विद्या. रायगडच्या कर्जतमधील हालवली गावातील प्रकार. दोघांना स्थानिकांनी दिला चोप, तर चौघं फरार. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.